Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी बीएडचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि चौथ्या राऊंडचे जे वाट व्हिडिओ म्हणजे आपल्या राऊंडची वाट बघत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता एक सूचना आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या तिन्ही राऊंडमध्ये आपल्याला नंबर लागलेला नाही आहे आणि आपण वाट बघत आहात. काही चुका झालेल्या आहेत, त्या चुका झाल्यानंतरही आपण वाट बघत आहात. काही कॉलेजेसना आपण फ्रीज केलं, फ्रीज केल्यानंतर आपल्याला या गोष्टी माहीत नव्हत्या, कारण मेजॉरिटी विद्यार्थ्यांना ज्या चुका केल्या त्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी माहीत नव्हत्या. अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता जो चौथा राऊंड आहे तो चौथा राऊंड होणार आहे, परंतु काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे एक नोटीस हे CET सेलने टाकलेलं होतं आणि आपल्या ग्रुपला सुद्धा, तिन्ही ग्रुपला आपल्या हे नोटीस आहे आणि आपण सुद्धा बघितलं असेल की जे नवीन 23 ते 24 कॉलेजेस आलेली आहेत आणि या कॉलेजच्या ज्या जागा आहेत त्या जागा त्या ठिकाणी ऍड करणार आहेत. आणि सोबतच काही विद्यार्थ्यांनी सुद्धा मला फोन केलेले होते, ग्रुपला मेसेज केलेला होता की आम्ही ऍडमिशनला गेलेलो पण आम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला नाही का, तर 50 आमचे 100ची इंटेक होती परंतु 50 जागा ज्या आहेत त्या CET सेलने काढून घेतल्या असल्यामुळे तुम्ही चौथ्या राऊंडसाठी लायबल असणार आहे, तर चौथ्या राऊंडकडे आपण हे करा, एडिट करा किंवा रजिस्ट्रेशन करा असं सुद्धा त्या ठिकाणी CET सेलने तुम्हाला विद्यार्थ्यांना रिप्लाय दिलेला होता. मग अशा सर्व विद्यार्थ्यांचा अजूनही आपल्या ग्रुपला असेल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थी comment करतायत की सर वेळापत्रक कधी येणार आहे, आम्हाला कधी एडिट करता येणार आहे, कधी आम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही CET सेलने त्या ठिकाणी वेळापत्रक घातलेलं नाही आहे किंवा टाकलेलं नाही आहे साईटवरती. जसंही वेळापत्रक टाकलं जाईल त्यावेळेला आपल्याला सूचना देण्यात येईल, आपल्या ग्रुपला सुद्धा ते परिपत्रक येईल. आपल्या ग्रुपला तुम्ही जॉईन नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, आपल्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून कायमस्वरूपी अपडेट जे आहे ते आपल्या या चॅनलवरती मिळत जाईल. फी संदर्भातील जो काही मुद्दा असेल तो मुद्दा सुद्धा आपण त्या ठिकाणी दुसरा जो व्हिडिओ आहे फी संदर्भातील त्या व्हिडिओवरती तुम्हाला comment द्यायचे आहे, सल्ला सुद्धा द्यायचा आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही गुगल फॉर्म दिलेला आहे त्या गुगल फॉर्मवरती तुम्हाला काय अडचणी आल्या, कॉलेजने प्रवेश दिला की नाही, डॉक्युमेंटसाठी अडवलं होतं का, नंतर पैसे घेतलेत परंतु फीस दिलेली नाही आहे, SC ST असून सुद्धा, किंवा OBC जर असेल तर 50% OBC विद्यार्थ्यांना, NT VJNT विद्यार्थ्यांना सुद्धा 50% माफ आहे, तरी पण पूर्ण फीज मागितलेली आहे आणि फीजमुळे आम्ही प्रवेश घेऊ शकलो नाही आणि आज यावर्षी आमचं वर्ष वाया गेलेलं आहे. असे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला सुद्धा ते बघून तुम्हाला जे काही प्रश्न पडले असतील ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी नोंदवू शकता आणि ते गुगल फॉर्म भरू शकता. अशा पद्धतीने हे आजचं अपडेट आहे आणि जसंही अपडेट आपल्याला वेळापत्रक आलेलं आहे चौथ्या राऊंडचं, तसंच आपण आपल्या ग्रुपला अपडेट देत राहू आणि आपल्या चॅनलला सुद्धा अपडेट राहू. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.